नमस्कार. गणपती बाप्पाच्या दोन विवाहांची विस्तृत कथा. गणपती बाप्पा हे जगाचे विघ्नहर्ता, बुद्धीचे देव आणि सर्वांचे लाडके बाप्पा. पण एक काळ असा होता की ते अविवाहित होते. देवांच्या दरबारात याबाबत नेहमी चर्चा व्हायची. इतर सर्व देवदेवतांना पत्नी असूनही गणपती बाप्पा मात्र एकटे का आहेत, असा प्रश्न अनेकांना पडायचा. बालपणीचा शाप. गणपती लहानपणी खूपच खेळकर होते. त्यांचे गोलमटोल रूप, हत्तीचं डोकं आणि मोठे कान पाहून लोक नेहमीच त्यांच्यावर प्रेम करायचे. पण काही मुनींनी गंमत म्हणून त्यांच्या कानांची टिंगल केली. त्यावेळी एका ऋषींच्या तोंडून शाप निघाला, हे गणेशा, तुझं हे मोठे कान तुझ्या संसारात विघ्न आणतील. तुला सहज पत्नी लाभणार नाही. पण जर संसार सुख मिळालंच तर ते एका नव्हे तर दोन विवाहांनीच पूर्ण होईल. हा शाप जरी कठोर वाटला तरी त्यातच भविष्यातील एक अद्भुत सत्य दडलेलं होतं. काळ गेला, गणपती बाप्पा सर्वांचा प्रिय झाला, पण विवाहाचा विषय तसाच राहिला. एकदा कैलासावर देवांचा दरबार भरला. तेव्हा ब्रह्मदेव, विष्णू, शंकर व इतर देव एकत्र बसले होते. सर्वांनी ठरवलं की गणपतीसुद्धा संसार सुखात सहभागी झाले पाहिजेत, कारण ते अविवाहित राहिले तर मानवांना चुकीचा संदेश जाईल. ब्रह्मदेवाची कन्या रिद्धी आणि सिद्धी. तेव्हा ब्रह्मदेव पुढे आले. त्यांनी आपल्या दोन कन्या रिद्धी, जी समृद्धी आणि संपत्ती सुखाचं प्रतीक आहे, सिद्धी जी ज्ञान, बुद्धी आणि पराक्रमाचं प्रतीक आहे. ब्रह्मदेव म्हणाले, गणेशा, तू जगाचा विघ्नहर्ता आहेस. फक्त तूच या दोन शक्तींचा योग्य असा पती होऊ शकतोस. संसारात ज्ञान आणि संपत्ती दोन्ही गरजेचं आहेत, म्हणून या दोन कन्या तुला पत्नी म्हणून दिल्या जातील.
मंगल विवाह. गणपती बाप्पाचा विवाह मोठ्या थाटामाटात झाला. देव, गंधर्व, अप्सरा आणि सर्व ऋषीमुनी विवाह सोहळ्यासाठी जमले. कैलास पर्वतावर आनंदोत्सव सुरू झाला. हा विवाह केवळ गणपतीसाठीच नाही तर संपूर्ण सृष्टीसाठी मंगल ठरला, कारण या विवाहामुळं जगाला एक संदेश मिळाला. ज्ञान सिद्धी आणि संपत्ती रिद्धी यांचा संगम झाल्याशिवाय जीवन पूर्ण होत नाही. शुभ आणि लाभ. काळ लोटला आणि रिद्धी व सिद्धीपासून गणपती बाप्पाला दोन पुत्र झाले, शुभ आणि लाभ. शुभ म्हणजे मंगलकारक शक्ती आणि लाभ म्हणजे संपत्ती व यश. म्हणूनच आजही लोक आपल्या घराच्या दारावर, दुकानात किंवा हिशोबाच्या पुस्तकात शुभ लाभ असं लिहून ठेवतात, कारण जिथे गणपती असतात तिथेच शुभ आणि लाभ कायम वास्तव्य करतात. ही कथा आपल्याला एक महत्त्वाची शिकवण देते. गणपती बाप्पाच्या मोठ्या कानांवरून मिळालेला शाप पुढे आशीर्वाद ठरला. म्हणून आपण विसरू नये की कधीकधी जीवनातील त्रास, अडचणीचं भविष्यात मोठं वरदान ठरतात. तसंच ज्ञानसिद्धी आणि संपत्ती रिद्धी यांचा योग्य समतोल असेल तरच जीवन खऱ्या अर्थानं परिपूर्ण आणि आनंदी होतं. धन्यवाद. लाईक अँड सबस्क्राईब करा.